हे पहा, हे तीन लेकराच्या सायकली. गरिबाचे मजुराचे लेकरं आहेत. सतत पाऊस होता, तीन चार महिने झाले मजुरी नाही त्याच्या गरिबाच्या लेकराला माणसाला. त्या गरिबाच्या लेकराला टायर घडणे गेले बिचाऱ्याचे, काही सायकलला टायर नाही, तसेच चालू आहे रे. पहा, ते पहा, हे माती बसली याच्यात, याला टायर गेले गायब होऊन. ते बा, याच्या बी टायर नाही. हे भाई, तीन तिघही गरिबाचे लेकरं. बरं, पुढचे जाऊ द्या, मागचे टायर नाही. पहा, तुम्हाला खोटं वाटेल माहित, गरिबाचे लय हाल राहते. हे बघा, तेव्हा माती भरली याच्यात, बिचारा हे चालवायला तसं शाळेत जाते असा सायकल घेऊन. तेव्हा हे गरीबाचं लेकरू, याला शाळेत न्यायला हे सायकल आहे. आ, पाच किलोमीटर हे सायकलवर रोज जाते शाळेत नाही. असे गरिबाचे हाल आहे, मजुरी नाही, काय नाही. तीन महिन्यापासून शेतामध्ये काही पिकणं गेलं, शेतामध्ये शेतकरी मजुराला मजुरी लावणं आणि या लेकराचे असे हालत आहे. पाच किलोमीटर सायकलवर जाऊन शाळेत शिकते तर हे गरिबाचे लेकर हो. तेव्हा हे हे शाळेत पहा, काय करा, गरीबाच्या लेकराची हालत बेकार आहे.